हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना ज्या महिला 40, 50 ह्या वयाच्या आहेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहेत तर त्यासाठी आज खूप छान आणि सिंपल एक्सरसाइज तुम्हाला दाखवणार आहे. ज्या लोक मला खूप लोकांच्या कमेंट्स येत होत्या की आम्हाला जास्त ना आम्ही उड्या मारू शकत नाही किंवा आम्हाला जास्त वेळ उभं राहिल्यावरती खूप थकल्यासारखं वाटतं किंवा आम्हाला खाली बसून तुम्ही काही अशा एकदम सोप्या एक्सरसाइज दाखवा, तर अशा खूप कमेंट्स आलेल्या फ्रेंड्स. तर त्यासाठीच हा खूप छान एक्सरसाइजचा व्हिडिओ आहे, नक्की बघा. ह्या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या पोटावरची, कमरेवरची, हातावरची, मांड्यांवरची म्हणजे पूर्ण ओव्हरऑल तुमच्या पूर्ण शरीरावरची तुम्ही चरबी कमी करणार आहात. एकदम साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला एक्सरसाइज व्यवस्थित समजणार नाही, कुठे श्वास घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे, किती एक्सरसाइजचे तुम्हाला किती काउंटिंग करायचे आहेत आणि कधी करायचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला एक्सरसाइज व्यवस्थित समजतील. आणि जर तुम्ही आता हा व्हिडिओ बघताय तर माझ्यासोबतच तुम्ही एक्सरसाइज करायला सुरुवात करा. तर चला सगळ्यात पहिली आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे तुम्हाला खाली बसल्या बसल्यास वॉर्मअप करून घ्यायचा आहे. मी माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. खाली बसून आहेत, उभे राहून आहेत, ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि अगदीच आता बघा, काही लोकांना खाली बसता येणार नाही, काही लोकांचे पाय दुमडत नाहीत किंवा गुडघेदुखी जास्त असते, कंबरदुखी, यामुळे लोकांना खाली बसू शकत नाही, ऑपरेशन झालेलं आहे. तर काय करा, बेडवरती तर तुम्ही बसू शकता. तर वरती ज्यावेळेला आपण बसतो त्यावेळेला काय करायचंय, आता तुम्ही मांडी घालून बसू शकत नसाल तर पाय जसे तुम्ही ओपन करताय तसे ओपन करून तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय आहेत ना तुम्हाला व्यवस्थित चांगल्या प्रकारे ओपन करायचे. तुम्हाला जेवढे जमतील तेवढे ओपन करा. असं नाहीये की सुरुवातीला माझे एवढे ओपन झालेत म्हणून तुम्हाला एवढेच ओपन करायचे नाहीये, जेवढे होतील तेवढेच करायचे. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचे दोन्ही हात तुम्हाला इथे खाली ठेवायचे आणि तुम्हाला श्वास घ्यायचा. इथे श्वास घेत तुम्हाला तुमचा उजव्या हाताने तुमच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचं. आता जेवढं तुम्ही तुमचा हात जात आहे तेवढंच तुम्हाला, समजा इथे जातोय चालेल, इथेपर्यंत येतोय हात चालेल, जेवढा जातोय तेवढा. 1 हळूहळू करा, 2 3 4 5 6 7 8 9 10. पूर्ण हातापासून तुमच्या इकडे कमरेपासून स्ट्रेचिंग येणार आहे. कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होते. नक्की करा. ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे, 20 वेळा काउंट करायचे, 3 सेट मारायचे. नवीन असाल 10 वेळा काउंट करा, 3 सेट मारा, चालेल. हळूहळू करा, घाई करायची नाही. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचे पाय ना तुम्हाला दोन्ही तसेच ओपन ठेवायचे, फक्त डावा हात तुम्हाला इथे साईडला ठेवायचा आहे आणि हळूहळू हा हात, उजवा हात, श्वास घ्यायचा हळूहळू, जेवढं तुम्ही खाली जाऊ शकता तेवढं तुम्हाला खाली जायचंय. हात पण पुढे स्ट्रेच करायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला काउंट करा 10 वेळा, होल्ड राहा.
पूर्ण स्ट्रेचिंग तुमच्या कमरेपासून पोटापासून येणार आहे आणि स्लोली रिलॅक्स. त्यानंतर काय करायचंय, डावा हात वरती, हात एकदम सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, हात असा वाकवू नका, जेवढं जाऊ शकता तेवढं खाली जायचंय आणि इथे होल्ड राहायचं. आता त्यानंतर होल्ड राहिलात ना थोडा वेळ की आपण हीच एक्सरसाइज अशी कंटिन्यू करणार आहोत. 1 2, बघा किती इझी आहे, आरामशीर करणार आहात. 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता तुम्ही पाठीमागे तुमच्या भिंतीचा सपोर्ट घेऊन सुद्धा बसून ह्या एक्सरसाइज करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक एक्सरसाइज आहे ना, म्हणजे तुम्ही तुम्हाला दिवसातून थोडा वेळ काढून एक्सरसाइज करायची. आता जसं तुम्ही दररोज एक्सरसाइज करणार तसं काय होणार आहे, तुमची त्या भागावरची जी काही चरबी आहे ना ती स्ट्रेच होणार आहे. म्हणजे आता बघा आपण हात वरती केला, आता हीच मुवमेंट जर तुम्ही दररोज करताय तर काय होतं, पूर्ण ह्या भागावरचा जो ताण येतो, स्ट्रेच होते ना बॉडी, त्याच्यामुळे हळूहळू त्या भागावरचा फॅट, चरबी कमी व्हायला मदत होते. याच्यासाठी मी तुम्हाला सांगते रेग्युलरली एक्सरसाइज करत राहा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट लवकरात लवकर दिसेल. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचे पाय ना थोडेसे तुम्हाला जवळ घेऊन यायचे, थोडं व्ही शेप मध्ये ओपन करा. आता इथे दोन्ही हात तुम्हाला वरती ठेवायचे, इथे श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली, पुन्हा वरती उठला, पुन्हा श्वास घ्यायचा, श्वास सोडत डाव्या साईडला. 1, एकदम इझी आहे, आरामशीर करणार आहात. 3 4 5 6 7 8 9 10 and relax. यामुळे काय होणार आहे, तुमच्या पूर्ण पोटावरती ना दाब येणार आहे, पोटावरची जी चरबी आहे ना ती पूर्ण कमी होणार आहे, कमरेवरची चरबी कमी होणार आहे, ह्या मांड्या स्ट्रेच होतात, मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, नक्की करा. आता इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, उजवा पाय जवळ घेऊन यायचंय, डावा पाय जसं आपण बटरफ्लाय मध्ये बसतो तसंच, पण आपल्याला पाय ना थोडे पुढे ठेवायचे, जवळ घेऊन यायचे नाही. इथे असे पाय एकदम जॉईन करून ठेवा, होत नसतील जेवढे होत आहेत तेवढे ठेवा. आता एवढे पाय पुढे येत नाहीयेत, इथपर्यंत येत आहेत चालेल, जेवढे येत आहेत ना तेवढे करा. फक्त काय की चुकीचं तुम्हाला मुवमेंट करायची नाहीये, जेणेकरून कुठल्या तरी तुमच्या भागावरती प्रेशर येईल आणि तुमचं ती बॉडी तुम्हाला नंतर एक्सरसाइज झाल्यानंतर खूप दुखू शकते. त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या आणि मगच करा. आता काय करायचंय, इथे दोन्ही हात तुम्हाला ना इथे डोक्याच्या इथे साईडला फक्त टच करून ठेवायचे आणि तुम्हाला तुमचा उजव्या हाताचा एल्बो तुम्हाला तुमच्या इथे गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1 2 3, श्वास घेत राहायचंय, सोडत राहायचंय. 4 5 6. आता सुरुवातीला तुम्ही हळू केलात तरी चालेल, नंतर तुम्हाला हळूहळू त्याचा स्पीड वाढवायचा आहे.
किती इझी आहे, आरामशीर करणार आहात, एकदम इझी आहे. And relax. प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे. And relax. आता इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय ना समोर ठेवायचे. आता काय होईल की पाय तुमचे सरळ स्ट्रेट राहणार नाहीत, असे फोल्ड होत आहेत, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता काय करायचं इथे तुम्हाला दोन्ही पाय असे थोडेसे फोल्ड करून ठेवायचे आहेत. इथपर्यंत केला तरीही चालेल, जसं तुम्ही कम्फर्टेबल आहात ना तेवढे तुम्हाला पाय पुढे ओपन करायचे आहेत. आता इथे दोन्ही हात सरळ, दोन्ही हातांना एकत्र जॉईन करायचे आणि हळूहळू तुम्हाला इथे उजव्या साईडला जायचं, हात पूर्ण खाली टच करायचे, पुन्हा इथे जवळ यायचे, पुन्हा डाव्या साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्ही ज्या वेळेला तुमची कंबर इकडे ट्विस्ट करता, पूर्ण दाब हा पोटापासून कमरेपासून येतो, त्यामुळे नक्की करा, खूप छान आहे, एकदम इझिली करणार आहात. त्यानंतर तुम्हाला त्याचा स्पीड वाढवायचा, जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल हळूहळू तसं हळूहळू तुम्हाला त्या एक्सरसाइजचा स्पीड सुद्धा वाढवायचा आहे. आता इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला मांडी घालायची. आता काही लोकांचे पाय पूर्ण फोल्ड होणार नाहीत, एवढे होतील चालेल, जेवढे होत आहेत तेवढे, आणि थोडेसे पाय तुम्हाला याच्यात लूजच ठेवायचे आहेत. आता काय करायचंय, डावा हात इथे खाली घेऊन जायचंय, जेवढा घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात, डावा हात वरती उचलायचा आणि इथे होल्ड राहायचं. हळूहळू पुन्हा रिलॅक्स व्हायचंय, त्यानंतर पुन्हा उजवा हात वरती अँड होल्ड, हळूहळू पुन्हा खाली जायचंय. असं तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचं आहे. खूप छान एक्सरसाइज आहे. प्रत्येक एक्सरसाइजचे 3 सेट मारा, 20 वेळा काउंट करून. नवीन करताय, सवय नाहीये बॉडीला, तर 10 काउंट करा आणि 3 सेट मारा. ह्या सगळ्या एक्सरसाइज 8 दिवस रेग्युलर करा. 8 दिवसानंतर मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुमची बॉडी किती तुम्हाला रिलॅक्स वाटते, हलकी हलकी वाटते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.